हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मुलांसाठी गव्हाच्या पिठाचा साजूक तुपातला शिरा. सुट्ट्या लागलेल्या आहेत मे महिन्याच्या, मुलं खाण्यासाठी रोज काहीतरी नवीन हवं असतं, तेच तेच खाऊन मुलांना कंटाळा येतो, म्हणून आपण आज गव्हाच्या पिठाचा साजूक तुपातला शिरा करणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, साखर घेतली एक वाटी, साजूक तूप आहे. गोडामध्ये गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ टाकायचं असतं, म्हणून मीठ आणि काजू बदामची तुकडे घेतलेले आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. कमी साहित्य आहे आणि हेल्दी आहे. गॅस पेटवून घेतला आहे. कढईमध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. पूर्वी आम्ही लहान असताना आमची आजी किंवा आई आम्हाला सुट्ट्यांमध्ये किंवा असं मधल्या वेळेस खाण्यासाठी नेहमी हे करून द्यायचे. गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे एक पोळी खाल्ल्या खाल्ल्या इतकं पोट भरतं, त्यामुळे हेल्दी आहे आणि पोट पण भरणार आहे आपलं. बाहेरचं पॅकेटचं खाणं देण्यापेक्षा मुलांना कधीही घरातलं ताजं दिलेलं उत्तम. आता हे आपण पीठ आहे ते खूप सुंदर असं छान भाजून घेणार आहे, कलर त्यांचा लालसर होईपर्यंत. मंद गॅसवरच भाजायचं आपल्याला हे पीठ. काही लोक यामध्ये तेल घालून आणि गूळ घालून पण करतात, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे असतो, पण छान लागतो, झटपट होणारा हा शिरा आहे. आपण याला असं छान भाजून घेणार आहोत पीठ लालसर होईपर्यंत. आपला गव्हाचं पीठ असं छान लालसर होतं आलं आहे. त्याच्या गाठी आपल्याला मोडाच्या गाठी ठेवायच्या नाही, गाठी चांगल्या अशा मॅश करायच्या आहेत आणि छान लालसर खरपूस पीठ भाजून घ्यायचं आहे. एका साईडला आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि यात आपण लागत लागत पाणी टाकणार आहोत.
असं लालसर छान पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपण काजू आणि बदामाचे काप घालणार आहोत, ते पण छान शेकून घेणार. आपण गॅस बंद केला आहे. आता यात आपण पाणी घालूया. आता गॅस आपण लावून घेणार आहोत आणि हे असं नीट गाठी मोडून घेणार आहोत. असं एकसारखं हलवत राहायचं म्हणजे त्या गाठी व्यवस्थित मॅश होणार आहे. या ठिकाणी आपण मीठ घालणार आहोत चिमूटभर.
आपण आता साखर घालणार आहोत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण आता एक चमचा वरतून तूप घालणार आहोत, त्यामुळे आपल्या शिऱ्याला छान चकाकी येईल आणि चव पण खूप सुंदर लागेल. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ काढून घेऊ. आपण आता झाकण काढून घेऊ. हे बघा, आपला शिरा रेडी आहे. छान ब्राऊन कलरचा असा आलसच करतात हा शिरा, म्हणजे अगदी कोरडा नाही होत गव्हाचं पीठ असल्यामुळे थोडा असा मऊसर होतो. आता आपण सर्व करून घेऊ. आपल्या गव्हाच्या पिठाचा सात्विक आणि पौष्टिक शिरा रेडी आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच एका रेसिपीबरोबर पुन्हा भेटू. Thank you.